बुलेटिनमध्ये स्वागत. पावसाचा आपण आढावा घेतो आहोत, कुठे काय परिस्थिती आहे ती जाणून घेतो आहोत. पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं आज मात्र विश्रांती घेतली आहे. या संततधार पावसानं जनजीवन पुरतं विस्कळीत करून टाकलेलं होतं. पावसाने जर आज अशीच विश्रांती घेतली तर बळीराजा पेरणी करू शकणार आहे. मात्र मागचे 2-4 दिवस पालघर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अक्षरशः आभाळ फुटल्यासारखी परिस्थिती होते. पालघरमधली ही दृश्य आहेत. आज पावसानं उसंत घेतली आहे, त्यामुळे थोडीशी उघडीप पालघरमध्ये बघायला मिळते. काल काय परवा काय पूर्णपणे पालघर अंधारून आलेलं होतं. आमचे प्रतिनिधी विजय राऊत आपल्या संपर्कात आहेत. विजय, काय सांगाल पालघरमधली परिस्थिती आजची?
नक्कीच सुवर्णा, गेल्या 5 दिवसापासून मुसळधार असा पाऊस या परिसरामध्ये पडत होता. जनजीवन तर विस्कळीत झालेलं पाहायला मिळत होतं, परंतु पश्चिम रेल्वे सेवाचं जे वेळापत्रक होतं ते देखील या ठिकाणी खोळंबलं होतं. पश्चिम रेल्वे सेवा जी आहे ती उशिराने धावत होती, त्याचाच कुठेतरी फटका जो आहे चाकरमान्यांना बसत होता. गेल्या 5 दिवसापासून जे हा सगळा परिस्थिती जी आहे ती उद्भवली होती, परंतु आज जे आहे पावसाने उघडीप दिलेली पाहायला मिळते, विश्रांती घेतलेली पाहायला मिळते. जर असाच जर पाऊस जर आज आणि उद्या जर विश्रांती घेतली तर बळीराजा जो आहे तो पेरणीला सुरुवात करू शकेल. भात पेरणी आहे, नागली आहे, वरई आहे, ह्या परिसरात तो पेरणी करू शकेल. तर वसई विरार महानगरपालिकेला पाणी पुरवठा करणारं जे धामणी धरण आहे ते देखील या ठिकाणी जे 61% धरण भरलेलं आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत आणि ह्या वर्षीच्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं तर मागच्या वर्षीचा पाऊस आणि या 5 दिवसाचा पडलेला पाऊस आणि मागच्या वर्षीचा 1 महिन्याचा पडलेला पाऊस सरासरी लेवल जर सेमच आलेली पाहायला मिळते. कारण वसई विरार महानगरपालिकेला जे पाणी पुरवठा करणारं तुलना धामणी धरण आहे ते सध्या 61% भरलेलं आहे आणि या नदीमधून जवळपास आता मोठ्या प्रमाणात जो आहे पाण्याचा प्रवाह सुरू आहे खालती. त्यामुळं निश्चितपणे इथला शेतकरी असेल, वसई विरार महानगरपालिका असेल, पालघर असेल, पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न जो अद्याप तरी सुटलेला पाहायला मिळतोय.
नक्की विजय, धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल.
सुवर्णा.
वळूया वसईकडे. वसई आणि नालासोपारा या भागात कालपासून पावसानं विश्रांती घेतलेली आहे. आज सकाळपासून वातावरण ढगाळ आहे, पण पावसाची संततधार किंवा मुसळधार पाऊस पडत नाहीये, त्यामुळे जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे. वसईतली ही दृश्य आपण बघतोय. वातावरण तर ढगाळ दिसत आहे, पण मुसळधार पाऊस नाहीये, त्यामुळे आता हळूहळू चाकरमानी बाहेर पडतील, जनजीवन सगळं पूर्वपदावर येईल. ही वसई परिसरातली दृश्य आहेत. वसई नालासोपाराला परवा आणि काल मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं होतं. स्थानक परिसरामध्ये सुद्धा गुडघा गुडघाभर पाणी होतं आणि नालासोपारा आणि वसई या परिसरातल्या अनेक सखल भागांमध्ये सुद्धा पाणी साचलेलं होतं. पण आज मात्र वातावरण ढगाळ असलं तरी मुसळधार पाऊस नाहीये.